राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते तथा गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष माजी आमदार राजेंद्र जैन यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आमदार राजकुमार बडोले, विनोद अग्रवाल, विजय रहांगडले, संजय पुराम, राजू कारमोरे यांच्यासह पूर्व विदर्भाच्या 5 जिल्ह्यातील त्यांच्या हजारो चाहत्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. खासदार प्रफुल्ल पटेल यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे माजी आमदार राजेंद्र जैन यांनी आपला वाढदिवस आज अनोख्या पद्धतीने साजरा केला आहे. तर त्यांच्या चाहत्यांनी देखील त्यांच्या वाढदिवसानिमित्त ठिकठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. काही ठिकाणी रक्तदान शिबिर तर काही ठिकाणी आरोग्य मेळावा, तर जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णांना फळे वितरण करण्यात आले. तर स्वतः राजेंद्र जैन यांनी गोशाळेत जाऊन गोपूजा करीत आजच्या दिवसाची सुरुवात केली. तर गोंदिया शहराच्या NMD कॉलेजच्या ऑडिटोरियम हॉलमध्ये केक कापून राजेंद्र जैन यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला असून पूर्व विदर्भाच्या पाचही जिल्ह्यातील त्यांच्या चाहत्यांनी राजेंद्र जैन यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तर राजेंद्र जैन हे जिल्हा मध्यवर्ती बँकेत अध्यक्ष असताना त्यांनी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात कर्ज उपलब्ध करून दिल्याने नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत त्यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. राजेंद्र जैन, अध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती बँक, गोंदिया. तर दुसरीकडे गोंदिया भंडारा जिल्ह्यातील राजकारणात राजेंद्र जैन यांच्या कामाची शैली पाहता विरोधी पक्षाचे नेते देखील मतभेद विसरून राजेंद्र जैन यांना शुभेच्छा देण्यासाठी येतात, हेच विशेष.
सकाळपासून माझ्या वाढदिवसानिमित्त मंदिर, गोशाला आणि अनेक कार्यक्रम शाळेमध्ये, स्कूलमध्ये आणि गोंदिया जिल्ह्यात जे आमचे सर्व जे प्रेमी आहे त्यांनी वेगळे वेगळे कार्यक्रम ठेवले आहेत. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त हे जे सर्व प्रेम करणारे लोक आहेत हे मोठी संख्यामध्ये मला आशीर्वाद देण्याकरिता इथे येत आहे. हेच माझ्यासाठी एक गौरवची गोष्ट आहे.
काही दिवसाआधी आपली बँकेवर निवड झाली, अध्यक्ष म्हणून आपण विराजमान झाले. काय आपली रणनीती असणार आहे भविष्यात शेतकऱ्यांसाठी?
चांगल्या पद्धतीने बँकमध्ये काम करू आणि शेतकऱ्यांना कुठेही त्रास होणार नाही. आणि आजपर्यंत जे शासनाने टार्गेट दिला होता ते बँकेने पूर्ण टार्गेट पूर्ण केलं आहे आणि एकही आवेदन कोणत्याही शेतकऱ्यांच्या बँकमध्ये पेंडिंग नाही. आणि ते आम्ही चांगला काम केल्यामुळे पुन्हा लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे आणि पुढे याच्यापेक्षा जास्त चांगला काम आम्ही बँकेच्या माध्यमातून करणार आहोत.
भंडारा गोंदिया जिल्ह्यातील लोक आपल्याला भविष्यामध्ये लवकरच आमदार पाहू इच्छितात, काय सांगाल या संदर्भात?
याच्याबद्दल माझ्या हाती काहीच निर्णय नाही. माझे नेते खासदार प्रफुल्ल पटेल जे ठरवतील त्याच पद्धतीने मी काम करणार. आणि आजपर्यंत माझ्या असं म्हणजे आहे की पद येते जाते, पण खासदार प्रफुल्ल पटेल साहेबाबरोबर काम करत असताना एक चांगल्या पद्धतीने मला वाटते आणि ज्या पद्धतीने मला पाहिजे त्या पद्धतीने लोक मला
गाव माझा न्यूजकरिता राधाकिशन चुटे, गोंदिया.